जय महाराष्ट्र मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी मुंबईला गेलो होतो आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस मी गेलो, मला खरंच एक प्रश्न पडला नाही मनामध्ये की खरंच मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे का? मुंबई मराठी माणसाची आहे का? मग त्या ठिकाणी जर आहे तर त्या ठिकाणी मराठी आणि मराठी माणूस हा कुठे हरपला गेला आहे काय? खरंच हा प्रश्न पडला. कारण बहुतांश ठिकाणी गेलो, मला हिंदीमधनं बोलावं लागायचं. साधं मला पाणी पाहिजे असेल तर मला हिंदीमधनं बोलावं लागायचं की मुझे पाणी बॉटल दे दो. खरंच ही दुर्दैवी परिस्थिती बघितली म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि आजपासून मला असं वाटतं की मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी माणसाच्या विकासासाठी मला हा व्हिडिओ कंटिन्यू मला असं वाटतं बनवावे लागेल. हा विचार मनामध्ये घेऊन मी व्हिडिओ बनवतो आहे. खरं तर मुंबई खरंच एक डेव्हलप शहर आहे, एक विकसित शहर आहे आणि या ठिकाणी जे वर्चस्व आहे आजच्या सध्याच्या परिस्थितीला बाहेरचे लोंढे आहेत. उत्तर प्रदेश, बिहारी, मारवाडी, राजस्थानी, यू पी, काय चाललंय काय या ठिकाणच्या लोकांनी आज मुंबईमध्ये कब्जा केला आहे. मुंबईच नाही, पुण्यामध्ये पण होतो ते तेच परिस्थिती, संभाजीनगरमध्ये पण परिस्थिती तीच. आपल्या महाराष्ट्रामधले जेवढी विकसित शहरे आहेत त्या सर्व ठिकाणी हे बाहेरचे लोक राज्य करतायत. का? कारण महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा आज एकत्रीकरणच नाही आहे, कुठंच नाही आहे. मारा जो राज राजकारणी लोक आहेत त्या राजकारणी लोकांनी स्वतःच्या हितासाठी महाराष्ट्रातल्या मराठी माणसामध्ये फूट पाडलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण मी ज्या वेळेस मी बघितलं माझ्या डोळ्यांनी, खरंच एक वाईट वाटलं. आज प्रत्येक रस्त्यावर प्रत्येक ठिकाणी ब भैये लोक आहेत, प्रत्येक ठिकाणी. मग मराठी माणूस का नाही दिसत? त्या ठिकाणी मी असं बहुतांश लोकांना विचारलं, आपले मराठी माणसं का नाही दिसत? कारण त्या लोकांनी मला रिप्लायमध्ये सांगितलं, मराठी माणसाला म्हणे स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा उद्योगधंदा चालू करण्यासाठी लाज वाटते म्हणे. तर ही अफवा जी आहे ही चुकीची आहे मित्रांनो. खरंच महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी, मुंबईसाठी, पुण्यासारख्या शहरासाठी, संभाजीनगरसारख्या ह्या जे विकसित शहर आहे त्या ठिकाणी मराठी माणसाचं वर्चस्व होणं खूप गरजेचं आहे. त्या ठिकाणी जास्तीत जास्त मराठी माणूस असणं खूप गरजेचं आहे. कारण हे लोक येत आहेत, स्वतःचा उद्योगधंदा ओपन करतायत, काही दिवसांनी शेठ म्हणून जगतात आणि आपल्या मराठी माणसाला त्यांना शेठ बोलावं लागतं. खरंच एक वाईट परिस्थिती मी माझ्या डोळ्यांनी बघितली. तर मला असं वाटतं की मराठला मा मराठी माणसांनी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि एकत्र येऊन स्वतःचा धंदा या ठिकाणी विकसित करा. दुसऱ्याच्या हाताखाली पंधरा ते वीस हजार रुपयावरती नोकरी क करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय टाकला तर काही चुकीचा वाटतो.
खरंच मी पण काही दिवसांनी म्हणजे ह्या मुंबईमध्ये राहण्यासाठी जाण्यासाठी प्लॅन करतो आहे आणि त्या ठिकाणी मी माझा एक छोटासा व्यवसाय करीन. तुम्ही पण करा. मराठी त्या त्या ठिकाणी जास्तीत जास्त वापरा. त्यांना कळू द्या, या भैया लोकांना कळू द्या, हरामखोरांना कळू द्या की म खरंच मराठी माणसाच्या नादी नाही लागायचं. मराठी माणूस जर उठला तर कुठलाही धंदा करू शकतो, त्यांना हे दाखवून द्या. काही नाही वाटत. रस्त्यावरती तुम्ही गेलाय तर रस्त्यावरती तुम्हाला भेळपुरी, पाणी, हे पाणीपुरी हे जे असेल हे सर्व गोष्टी करा. ह्याच्यामध्ये जास्त इन्कम आहे आज, तर तुम्ही का नाही करू शकत? प्रत्येक मराठी माणसास मा माणसांनी एकत्र या या चॅनलवरती. काही दिवसांनी आपण मराठी लोकांसाठी उद्योगधंदे, वेगवेगळी माहिती, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या ज्या काही चालू आहेत त्या घडामोडी ह्या सर्व आपण या चॅनलवरती घेऊन येत आहेत. तर मला असं वाटतं प्रत्येक मराठी माणसांनी या चॅनलला प्रेम प्रेम द्यावं, चा चॅनलला लाईक, सबस्क्राईब करावं. तर मी अशी अपेक्षा करतो.